हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. थोडा माझा आवाज अ, बसलेला आहे सर्दीमुळे. तर आज आमच्या पुण्यामध्ये इलेक्शन होतं, माहिती नाही आहे. आम्ही हातातली कामं सोडून आज इलेक्शनसाठी म्हणजे मतदान करण्यासाठी गेलो, पण अ, असं कोणीही दिसलं नाही की या लेकरांना कोणी खायला दिले का बरं. आपण हातातली कामं सोडतो, आपण आपण त्या मंत्र्यांसाठी मतदान देण्यासाठी जातो आणि हे लेकरांसाठी काय कामं करतात किंवा सोसायटीतली लोकं जे बोलतात ना, यांना खायला नका देऊ. मग आज तुम्ही हातातली कामं सोडून स्वतःचे पेट्रोल घालून म्हणजे स्वतःच्या पैशाने तुम्ही मतदान करायला गेलात, मग तुमच्या कधी असं वाटतं का की आपण ह्या लेकरांसाठी स्वतःचे पैसे करून खर्च करून यांना खायला द्यावं? का बरं तुमच्या सुधारणा होत नाही आहे? कारण ही लेकरं फक्त आपल्यावर अवलंबून आहेत असं का कळत नाही आहे? अजून मी कोणालाच आवाज दिला नाही, पण बाबू माझ्या गाडीच्या आवाजाने आलेला आहेत. ए लंगडू, दिलं काच तुला कोणीतरी खायला? मतदान करायला गेले ना लोक. बबुडी, दिलं का? हां, दिलं? तुमच्याकडे लक्ष असतं का राजकारण्यांचं? हां, हे बघा कचरा कचरा दिसतो. चला आता आपल्या लेकरांना आवाज देते, कारण काय ते राजकारणी काहीच कामं करणार नाहीत या लेकरांसाठी माहिती आहे. फक्त नको ते बातमीदार फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबला नको ते घाणेरडे व्हिडिओ टाकतात लेकरांचे, जे की सगळे खोटे आहेत. काळू, सुप्रभात. मिम्मी, ब्लॅकी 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 इकडे बघ. ब्लॅकू ब्लॅकू, गुड गर्ल आहे ब्लॅकी. लाली, चलो चलो चला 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 खाऊ खायला चला, चल पटकन. गुड गर्ल कोण आहे? गुड गर्ल ब्राउन्स, चल ये लवकर. हे मिम्मी उठ पटकन. मिम्मी इकडे, मिम्मो ब्लॅकी इकडे चल लवकर, ये लवकर बेबी. सुप्रभात. हं, चला, कोण कोण खाऊ खाणार? कोण कोण खाऊ खाणार? घ्या घ्या, घे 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 गुडी, एक do lily, खावा सगळ्यांनी खाली बसून खावा. त्या बघ, सगळ्यात माझा ब्राउनी खूप हुशार आहे बघा, खूप हुशार आहे. हा चालले चालले, नो आहे का नाही? एक ओरडलं की दुसरं लगेच माघारी आहे का? काय गरज आहे का खायचं सोडून? काय करायचं यांचं आता? एक ओरडलं की दुसरं चाललंय. गेले पळून, कुठे गेले काय माहिती, वरती रस्ते बघा की.
बघा कशी
हा
सैनिक आले तपले.
मग लेकरं माझ्या मागं प जासपर्यंत परत माघारी रिटर्न बळजबरीने त्यांना पाठवायला लागतं, कारण समोर पण डॉग येत ना. पिलू काय मग ते कस, अहो लय भारी लेकर आहेत आमची. चला बबडू.
हा आहे आमचा लाल्या, कधी कधी सापडतच नाही आहे, म्हणून आज सकाळी सकाळी आले, कारण मग संध्याकाळी हे झोपण्यासाठी थंडीमुळे लवकरच गाड्यांच्या खाली वगैरे कुठे लपून बसतात. तर चला, हा आहे आमचा मेन रोड. हा आहे आमचा काळू, कुठे बसतो काय माहिती, खूप शोधावं लागतं. आणि हे दूधवाले काका आहेत बघा, ते दूध विकतात रस्त्यावर, हे बिचारे देतात. त्यांना सांगितलं ना की दूध देत जा पाणी टाकून, तर ते काका देतात. जर मला हा सापडला नाही तर. बाय कालू.